राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकेची माहिती, तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथे आज कांद्याची आवक किती आहे तेही आपण पाहणार आहोत. तसेच काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, त्याला काय बाजारभाव निघाले तेही आपण जाणून घेणार आहोत. तर बांगलादेशामध्ये जे कांद्याची निर्यात चालू आहे ती काही दिवस बंद असणार आहे, त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ती किती दिवस बंद असणार आहे, कोणत्या कारणामुळे बंद असणार आहे याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल कांद्याचे बाजारभाव आज कसे आहेत, बांगलादेशामध्ये निर्यात का बंद असणार आहे, किती दिवस बंद असणार आहे, मध्य प्रदेशातील आवक काय आहे, सविस्तरपणे याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज साठपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी ते आज big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या एक अर्ध्या लॉटला पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम प्रतीचे कांदे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टा गोल्टे तीन हजार आठशे रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो नवीन कांद्याच्या सहाशे गोण्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आली होती, त्याला बाजारभाव तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघालेले आहेत. तर मित्रांनो आपण हा रिपोर्ट सकाळी सात वाजेपर्यंतचा आहे, जो रिपोर्ट आपण पाहिला तो. तर मित्रांनो पाहूयात मध्य प्रदेशातील कांदा आवकेची माहिती. तर मित्रांनो आज शाजापूर मंडी येथे तीस ते पस्तीस हजार गोण्यांची आवक आहे. तसेच रतलाम मंडी येथे आठशे ट्रॅक्टर आवक ही सकाळी सात वाजेपर्यंत दाखल झालेली होती. तर इंदोर मंडी येथे आज पंच्याऐंशी ते नव्वद हजार गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. एकूणच मध्य प्रदेशामध्ये कांद्याच्या आवकेमध्ये आज वाढ दिसून येत आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज टोटल एकशे तीन गाड्या ह्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. चला तर मित्रांनो पाहूयात काल बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय भाव निघाले, एक्सपोर्ट किती दिवस बंद असणार आहे याचंही नोटिफिकेशन पाहणार आहोत.
तर मित्रांनो, पाहूयात कालची परिस्थिती. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून चोपन्न गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून बत्तीस गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. मेहंदीपूर बॉर्डर येथे चार गाड्यांचा बॅलन्स काल होता. तर हिली बॉर्डर येथील रिपोर्ट आज आपल्याकडे उपलब्ध झालेला नाही. तर मित्रांनो, या दोन्ही ठिकाणाहून मिळून काल शहाऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे सत्तावन्न रुपयापासून एकसष्ट रुपये किलोपर्यंत विकलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत विकलेले आहेत. तर साऊथचा नवीन कांदा सत्तावन्न रुपयापासून बासष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. मित्रांनो, मध्य प्रदेश नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये काल कसलाही बदल झालेला नाही, परंतु साऊथच्या नवीन कांद्याच्या भावामध्ये काल किलो मागे दोन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात बंदबाबतचं काय नोटिफिकेशन नेमकं आलेलं आहे. मित्रांनो, हिली पोर्ट येथील जे काही एक्सपोर्ट होत असते त्याबाबतचं नोटिफिकेशन हे आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जो दुर्गा पूजेचा उत्सव असतो तो उत्सव नऊ ऑक्टोबरपासून यावर्षी चौदा ऑक्टोबरपर्यंत हा उत्सव बांगलादेशमध्ये साजरा करण्यात येणार आहे आणि यामुळे नऊ ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबरपर्यंत कांद्याची निर्यात ही बंद असणार आहे आणि पंधरा ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा कांद्याची निर्यात ही चालू होणार आहे. मित्रांनो, नऊ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर कांद्याची निर्यात बांगलादेशमध्ये बंद असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.